माथेरानमध्ये पावसाळ्यात असलेले धुक्याचे वातावरण मिनी ट्रेनमधून अनुभवण्याची मजा काही औरच असते, असे पर्यटक बोलत असतात. दरम्यान माथेरान ते अमन लॉज दरम्यान चालविण्यात येणाऱ्या मिनी ट्रेनच्या शटल गाडीतून प्रवास म्हणजे धुक्याची दुलई अंगावर असा अनुभव मिळत असल्याने पर्यटक बहुसंख्याने मिनी ट्रेनमधून प्रवास करण्यासाठी आग्रही असल्याचे दिसून येत आहे. इंदिरानगर भागात मुख्य रस्ता बाजूने जात असल्याने त्या रस्त्याने चाललेले घोडे आणि त्यावर बसलेले पर्यटक असा आगळावेगळा अनुभव पर्यटक घेताना दिसतात. त्यामुळे प्रामुख्याने पावसाळ्यात मिनी ट्रेनचा प्रवास हा करावा अशीच अपेक्षा माथेरानमध्ये येणाऱ्या पर्यटकांची असते. त्यामुळे अमन लॉज ते माथेरान आणि माथेरान ते अमन लॉज या मार्गावरील मिनी ट्रेनच्या शटल सेवेच्या संख्येत वाढ करावी अशी मागणी सातत्याने होत आहे. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.